GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांच्या, निमसरकारी अधिकारी वर्गाच्या जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अशी बातमी समोर आलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. काय आहे परिपत्रक, कोणी परिपत्रक निर्गमित केलेलं आहे, कुणाला केलेलं आहे आणि याचा फायदा राज्यातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, अधिकारी वर्गाला कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हिताच्या, पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, दिनांक 10 एप्रिल 2024 रोजी माननीय राज्याध्यक्ष, राज्य सचिव, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना यांना हे पत्र निर्गमित झालेलं आहे. हे पत्र महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय नाना पटोले साहेब यांच्या माध्यमातून निर्गमित झालेलं आहे. याच्यामध्ये त्यांनी असं नमूद केलेलं आहे, महाराष्ट्र राज्यातीलच नव्हे तर देशातील सर्व कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू व्हावी ही जिव्हाळ्याची आणि प्रमुख मागणी आहे. यासाठी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेद्वारे अनेक आंदोलने, मोर्चे करण्यात आलेले आहेत, ज्याचा मी प्रत्यक्ष साक्षीदार असून या आंदोलनात माझ्यासह काँग्रेस व महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील नेतृत्वाने सुद्धा प्रत्यक्ष येऊन आपणास पाठिंबा दिलेला आहे. महाराष्ट्र देशातील तमाम कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू व्हावी, खाजगीकरण बंद व्हावं, बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध व्हावा ही काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. आणि देशात काँग्रेसची सत्ता असणाऱ्या राज्यात जसं राजस्थान, छत्तीसगड, हिमाचल प्रदेश, झारखंड यामध्ये जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आलेली आहे. कर्नाटक आणि तेलंगणामधील काँग्रेसचं सरकार लवकरच जुनी पेन्शन योजना लागू करणार आहे. महाराष्ट्र राज्यात देखील 1982ची जुनी पेन्शन योजना लागू व्हावी ही आमची जाहीर भूमिका आहे आणि राज्यात व देशात काँग्रेसचं सरकार आल्यानंतर हे आश्वासन आम्ही नक्कीच पूर्ण करू असा विश्वास देखील नाना पटोले यांनी दिलेला आहे. त्या जुनी पेन्शन योजनेसंदर्भात राज्यातील राजकीय पक्षसुद्धा आक्रमक झालेले असून येत्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यातील काँग्रेस सरकारनं सुद्धा जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी तयारी केलेली आहे असं आपल्याला म्हणता येईल. आपल्याला काय वाटतं, जुनी पेन्शन योजना सरकारी कर्मचाऱ्यांना सरसकट लागू होईल का? नक्की कमेंट सेक्शनमध्ये आपलं मत व्यक्त करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.